सांब सदाशिव. श्री स्वामी समर्थ. आज सोमवारी shivleelaamruit तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर ती भगवान शंकराची इच्छा आहे. म्हणूनच आज हा अध्याय तुमच्या समोर आला आहे. आज जो कोणी हा अध्याय ऐकेल त्याचे सर्व पापे नष्ट होऊन तो शिवकृपेला प्राप्त होईल. शिवभक्त असाल, स्वामी भक्त असाल तर हा अध्याय न वगळता शेवटपर्यंत ऐका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. शिवजींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये शिवांचा आणि स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्रीधर कवीने केलेल्या स्तुतीने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्याला shivleelaamruit लिहिण्याचा आशीर्वाद दिला. व्यासांनी जे स्कंद पुराणात ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलांचे वर्णन केले होते तोच हा पवित्र shivleelaamruit ग्रंथ होय. नैमिषारण्यात सर्व ऋषीगण जमले असताना शौनकादी ऋषींनी सूतमुनींना shivleelaamruit चरित्र सांगण्याची विनंती केली. तेव्हा सूत मुनींनी ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा महिमा सांगितला. हा सर्वश्रेष्ठ मंत्र असल्याचे त्यांनी सांगितले. नुसते शिव शिव म्हटले तरी शंकर समोर उभा राहतो, एवढा त्यांचा महिमा आहे. पण हा मंत्र गुरुमुखातून घेतला तर प्रभावी ठरतो, म्हणून तो ब्राह्मण गुरुकडून विधियुक्त घ्यावा. शिवमंत्राने सर्व पापे नष्ट होतात. या मंत्राच्या प्रभावाची कथा सुमतीने सांगितली. फार पूर्वी दशार्ह राजा होऊन गेला. तो उदार व सुलक्षणी होता, पण त्याचा एक दुर्गुण होता. तो कामांध होता. त्याची पत्नी कलावती अतिशय सौंदर्यवती होती. एकदा राजा कामातूर झाला. त्याने कलावतीस शयन मंदिरात बोलवले, पण ती आली नाही. राग येऊन राजा कलावतीच्या महालात गेला व तिला रतिक्रीडेसाठी विनंती करू लागला. पण तिने नम्रपणे नकार देऊन व्रतस्थ असल्याचे सांगितले. तसेच तिने राजाला स्त्री जर रोगिष्ट, गर्भवती, ऋतुमती, उपाशी, व्रतस्थ, वृद्ध व अशक्त असेल तर तिला भोगू नये असेही सांगितले. पर्वकाळी उत्तम काळी प्रसन्न मनाने समागम करावा असे सांगितले. पण राजाने दुर्लक्ष करून तिला बाहुपाशात घेतले. त्या क्षणी त्याचे अंग पोळून निघाले. राजाने याचे कारण विचारताच कलावतीने शिवपंचाक्षर मंत्राचा हा प्रभाव असल्याचे सांगितले. राजाला पश्चाताप झाला. त्याने विधिपूर्वक शिवपंचाक्षरी मंत्राची दीक्षा गर्गमुनींकडून घेतली. जे गुरुला शरण जातात ते धन्य होतात. गुरूंकडून अनुग्रहित झालेला राजा नित्य शिवपंचाक्षरी मंत्र जपू लागला. हा अध्याय जो पठण करेल त्याचे पापे नष्ट होऊन तो शिवकृपेला प्राप्त होईल. सांब सदाशिव. अध्याय पहिला समाप्त.